नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि त्यासाठीच भगवान शिवशंकरांच्या या श्रावण महिन्यामध्ये होतील तितक्या सेवा या आपल्याला करायच्या आहे. तर श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा या आपल्याला करायच्या आहे. तर श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या कोणत्या कोणत्या सेवा आणि कोणती पारायण करावे, तर या सेवेने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, दुःख, संकट जाऊन आपला त्रास कमी होईल. तर कोणत्या सेवा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या करायच्या आहेत, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, चार ऑगस्टला दीप अमावस्या आहे आणि पाच ऑगस्टला पहिला श्रावण सोमवार आहे आणि पाच ऑगस्टपासूनच आप श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांच्या जास्तीत जास्त सेवा या करायच्या आहे. तर बघा, भगवान शिवशंकरांच्या सेवा केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होतो आणि यासाठीच आपल्याला त्यांच्या सेवा करायच्या आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या सेवा कराव्यात, उपासना कोणती करावी, तर बघा, श्रावणात भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. तर ही भगवान शि शिवशंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तसेच तुम्ही संकल्पयुक्त सेवा करायच्या असतील तर त्याही तुम्ही करू शकतात. तर चाळीस दिवस शिव शिवपिंडीवर रुद्राभिषेक करून शिवमहिम्न स्तोत्राचे पठण करू शकता. त्यासोबतच श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी सेवा कशी करावी, तर बघा, शिवपंचाक्षरी स्तोत्र याचे रोज पठण करावे, रुद्रपठण करावे, शिवस्तुती, तर या सर्वांचे पठण करावे. यासोबतच तुम्ही रोज महामृत्युंजय मंत्राचाही जप करू शकता एक माळ. आणि यासोबतच तुम्हाला जमेल तर भगवान शिवशंकरांची आरतीही करावी. यासोबतच शिवलीलामृताचे पारायणही करावे किंवा तर या सर्व सेवा आपण श्रावणातच करू शकतो, म्हणजेच इतर दिवशीही करू शकतो, पण श्रावणात आपण जर या सेवा केल्या तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असते. भगवान शिवशंकर हे आपल्यावर प्रसन्न होतात आप आणि आपल्याला आपल्या ज्या काही आयुष्यातील ज्या काही समस्या असतील, संकट असतील तर ते कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आवर्जून या श्रावणात तुम्ही या सेवा अवश्य वेळात वेळ काढून करा. यासोबतच गुरुचरित्राचेही पारायण तुम्ही करू शकता. श्रीपाद श्रीवल्लभांचंही तुम्ही पारायण करू शकता. त्यासोबतच नवनाथ पारायणही करू शकतात. तर हे पारायण स्त्रिया नाही करू शकत, तर त्यासाठी दिंडोरी प्रणित श्री नवनाथ भक्तिसार तर या ग्रंथाचे तुम्ही नऊ किंवा सात दिवसांचे पारायण करू शकता. तसेच लक्ष्मी प्राप्तीच्या सेवामधील प्रभावी सेवा म्हणजेच सत्यनारायण, तर हेही तुम्ही करू शकता. तर या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे या श्रावण महिन्यामध्ये. तर हा श्रावण महिना खूप पवित्र महिना आहे आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे.
यासोबतच स्वामी चरित्र सारामृताचेही तुम्ही पारायण करू शकता. तर एकवीस किंवा एकावन्न या श्रावणामध्ये तुम्ही हे करू शकता. तसेच या श्रावणात ज्यांना पशुपती व्रत करायचे आहे तर त्यांनी श्रावण सोमवाराचे व्रत करू नये. तर बघा, एका वेळी एकच व्रत आपण करू शकतो. त्यामुळेच जर तुम्ही पशुपती व्रत करू करणार असाल तर तुम्ही श्रावण सोमवारचे व्रत करू नये. यासोबतच वैभव लक्ष्मीचे व्रतही तुम्ही या श्रावणामध्ये सुरू करू शकता. त्यासोबतच नऊ गुरुवारचे व्रतही करू शकता. तसेच संकल्पयुक्तही तुम्ही या सेवा करू शकता. तर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ज्या जमतील शे ज्या सेवा जमतील करायला तर त्या सेवा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तर ज्यांना आर्थिक अडचणी आहे तर त्यांनी सत्यनारायण करावे. ज्यांच्या घरामध्ये व्यसनी व्यक्ती आहे तर त्यांनी चाळीस दिवस रुद्राभिषेक ही सेवा अवश्य करावी. तर या ज्या सेवा आहे तर त्या सर्व सेवा या केल्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, ज्या काही सं समस्या असतील तर त्या कमी होण्यास मदत होईल. तर अवश्य या श्रावणामध्ये तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही या सेवा करा. तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे आणि त्यामुळेच तुम्हाला होतील तितक्या सेवा या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला करायच्या आहेत. तर यामुळे या सेवा केल्याने तुमच्या आयुष्य आयुष्यातील ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच कमी होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.